नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सागर चोपडे. आज आपण आलेलो आहे बोरगाव, अं, तालुका येतोय माळशिरस, जिल्हा सोलापूर. अं, बाजीराव मिसाळ सर आहेत. बाजीराव मिसाळ सरांचं जे काही क्वालिफिकेशन आहे ते अं, स्वतः इंजिनियर आहेत. अं, ते अं, त्या फील्डमध्ये असताना जर्मनीमध्ये पण अं, जाऊन आलेले आहेत. तर अं, त्यांचं अं, जर का बघायला गेलं तर हा जो काय प्लॉट आहे, हा केळीचा प्लॉट आहे. टोटल जर का बघितलं तर एक चार ते पाच एकराचा प्लॉट आहे. हा वीक प्लॉट होता. तर ह्यांची काय अं, ह्या प्लॉटची जी काय स्टोरी आहे ती सरांकडून आपण अं, ऐकून घेऊ. नमस्कार सर.
नमस्कार.
अ, ह्या जे काही प्लॉट आहे, ह्या प्लॉटची जर का तुम्हाला हिस्ट्री किंवा स्टोरी जर का सांगितली तर त्यांना पण समजेल.
अं, ही प्लॉट सुरुवातीला ज्यावेळेस तुम्ही व्हिजिटला आले होते, म्हणजे ऑक्टोबर एंडला आले होते हे, त्यावेळेस प्लॉट सरासरी एक अं, दीड मीटरपर्यंत हाईटला होता, म्हणजे ही हाईटला होता. त्यावेळेस प्लॉटची ग्रोथ पूर्णपणे स्टॉप झाली होती, हंड्रेड पर्सेंट स्टॉप झालेली होती. नंतर अं, ह्यांनी मला सनस्टिक दिलं सोडायला. सरांची भेट झाल्यानंतर सनस्टिक सोडलं आणि दुसऱ्या दिवशी सॉईल केअरचा जो हे आहे पावडर आहे तो परत अं, भिजवून सोडला. त्याच्यावरती एक अं, पाच ते सहा दिवसात थांबलेला पोगा निघायला चालू झाला. ते परत अं, ते रेग्युलर चालू राहिलं आणि बाकीचे काय आपण स्लरीचा प्लॉटला स्लरीच देत होतो रेग्युलरली. त्याच्यानंतर त्यांनी एक अं, आठ दिवसानंतर एकदा व्हिजिटला आले तर बघितलं तर रिझल्ट चांगला होता. पा- मुळी वगैरे सगळी चालू झालेली होती. आणि विशेष म्हणजे हा प्लॉट चुनखडीवरचा आहे, काळी माती नाही, पूर्ण पांढरी माती आहे, चुनखडी. त्याच्यानंतर आता त्यांनी vegetable fruit and vegetable kit दिला होता, तो नंतर ड्रिपमधून सोडला. स- आपल्या SunEdgeची हे तीनच प्रोडक्ट सोडलेले आहेत ह्याला. तेवढ्या तीन प्रोडक्टवरती एवढा चांगला रिझल्ट आहे. केळीची येण पण चांगली झाली आणि आता सध्याला घडाची साईज बघताय तुम्ही.